नमस्कार, मी jivanvitekar. देशातील 4.8 कोटी युवकांसाठी रोजगार आणि कौशल्य यांना चालना देण्याच्या उद्देशाने 2 लाख कोटीचं पंतप्रधान पॅकेज जाहीर करण्यात आलेलं आहे. कल्याणकाराची सुनिश्चितता करण्यासाठी ई श्रम पोर्टलचे एकत्रीकरण तसेच श्रम सुविधा आणि समाधान पोर्टलचे यात सुधारणा करण्यात येणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या 2024-25साठीच्या अर्थसंकल्पात देशातील रोजगारवाढीला चालना देण्यासाठी महत्त्वपूर्ण प्रधानमंत्री प्रयत्नाची रूपरेखा आखण्यात आली असून त्यात रोजगार आणि कौशल्य यांना अधिक प्राधान्य देण्यात येणार आहे. प्रधानमंत्री यांच्या पॅकेजचा भाग म्हणून केंद्र सरकारतर्फे 2 लाख कोटी रुपयाच्या प्रचंड निधीच्या पाठबळासह 5 प्रमुख योजना आणि उपक्रमाची घोषणा करण्यात आली. या पॅकेजच्या मदतीने देशातील 4.1 कोटी युवकांना येत्या 5 वर्षाच्या कालावधीत रोजगार, कौशल्य विकास तसेच इतर संधीचे सुलभतेने उपलब्ध होणार आहे. कौशल्यात वाढ, महिला कामगारांचा सहभाग, MSM उद्योजकांना मदत आणि भांडवली पायाभूत सुविधा बळकट करण्यासोबतच रोजगाराशी संलग्न मदत अनुदान या योजने सर्वांचा देशाच्या रोजगारीविषयक परिणाम लक्षणीय सकारात्मक परिणाम साधण्याच्या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. येत्या 5 वर्षामध्ये आणि 5 योजनांपैकी 3 योजना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनामार्फत राबविण्यात येणार असून त्यामागे कर्मचाऱ्यांनी नियुक्त अशा दोन्ही संघटनांचा मदत करून कार्यबळाच्या औपचारिकरणासाठी प्रोत्साहन देण्यात येणार आहे. प्रथमच काम करून लागलेल्या कर्मचाऱ्यांना ओळखणे तसेच कर्मचारी आणि नियोजन भत्ता अशा दोन्ही संघटनांना समावेश पाठबळ पुरवणे अशा उद्देशाने या रोजगाराशी संलग्न मदत अनुदानाची योजनेची रचना करण्यात आलेली आहे. आता योजना एक आहे, बघूयात. औपचारिक क्षेत्रात प्रथमच काम करू लागलेल्या आणि EPFOमध्ये नोंदणी केलेल्या कर्मचाऱ्यांसाठी असलेल्या या योजनेतून एक महिन्याचे 15,000 रुपयापर्यंतचे 3 समान हप्त्यांमध्ये विभागन केले जाणार आहे. आणि योजना ब काय, उत्पादन क्षेत्रात नोकऱ्या निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करणारी ही योजना केंद्रीय कर्मचारी आणि नियोक्ता अशा दोन्ही प्रथम काम करणाऱ्या सुरुवात करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या अतिरिक्त रोजगाराला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने अशा कर्मचाऱ्यांच्या पहिल्या 4 वर्षादरम्यान त्यांनी EPFO दिलेल्या योगदानावर आधारित लाभ देऊन करते. अशा योजनांचा लाभ मिळण्यासाठी 1 लाखपर्यंतचा वेतन कर्मचारी पात्र ठरणार आहेत. आता योजना क काय, ही योजना नियुक्त 1 लाखपर्यंतचा मासिक वेतन असलेल्या प्रत्येक अतिरिक्त कर्मचाऱ्यांसाठी नियुक्तकडून PFOमधील योगदान म्हणून 2 वर्षापर्यंतच्या 30,000 रुपये भरपाई देण्यात येणार आहे. प्रधानमंत्री पॅकेज अंतर्गत असलेले उर्वरित 2 योजना देखील कौशल्य आणि अंतर्वासीयांच्या संधी ज्यांच्यात वाढ करून यामध्ये रोजगार आणि सुधारणा करण्याच्या उद्देशाने या योजना अंमलात आणलेल्या आहेत.
आता योजना ड काय? देशातील उद्योग क्षेत्राच्या कौशल्यविषयक गरजांना अनुसरून 1000 औद्योगिक प्रशिक्षण केंद्र अद्ययावतीकरण करण्यास राज्य सरकारने येथे उद्योगांशी सहयोग संबंधित स्थापन करून 5 वर्षाच्या कालावधीत 20 लाख युवकांना कुशल बनवण्यासाठी ही नवीन केंद्र पुरस्कृत योजना जाहीर करण्यात आली. योजना ई काय? या योजनेतून येत्या 5 वर्षात 1 कोटी युवकांना देशातील 500 प्रमुख कंपन्यांमध्ये अंतर्वासीच्या संधी उपलब्ध करून देण्यात आली. यानंतर दर महिन्याला 5-5 हजार रुपये अंतर्वासिता भत्ता आणि एक रकमी 6,000 रुपयाची मदत देण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे देशातील युवकांना वास्तव जीवनात उद्योग तसेच व्यावसायिक वातावरणाविषयक प्रत्यक्ष अनुभव घेण्याची संधी मिळेल.